आज आपल्या लाडक्या बाळकृष्ण भगवान यांचा वाढदिवस तर आपण सगळ्यांनी खूप छान प्रकारे साजरा केला असेलच. तर हा मोठा उत्सव साजरा केला जातो. बऱ्याच ठिकाणी भजन कीर्तन कार्यक्रम केले जातात, परंतु काही काही ठिकाणी केले जात नाही. तरीसुद्धा आपण प्रत्येकानं त्यांची सेवा केलीच असेल. आपण त्यांची पूजा अर्चा ज्याप्रमाणे आपले बालगोपाल असतात, आपल्या घरातील लहान मुलं असतात, त्याच प्रकारची त्यांची काळजीपूर्वक आपल्याला पूजा करायची असते. तर बघा मी कशा प्रकारे केलेली आहे, कोणकोणत्या गोष्टींचा समावेश केला पूजेमध्ये. त्याचबरोबर मी दुसऱ्या दिवशीसुद्धा पूजा केलेली आहे, आपण गोपाळकाला म्हणतो त्या दिवशीसुद्धा. त्याच्यानंतर वैभवलक्ष्मी मातेची पूजा मी कशा प्रकारे केलेली आहे अशी बरीचशी माहिती. आणि पूजेकरिता लागणारी एक अशी वस्तू आहे, खूप महत्त्वाची आहे. ज्यावेळेस आपण दिवा प्रज्वलित करतो तर तो चांगला पेटावा, आपला दिवाही खराब होऊ न म्हणून मी जे मागवलेलं आहे ना ते आपण व्हिडिओमध्येच बघूया. तर नमस्कार, आपल्या चॅनलमध्ये सगळ्यांचे मनापासून खूप खूप स्वागत आहे. रामकृष्ण हरी माऊली. तर आता सणासुदीचे दिवस सुरू झालेले आहेत, तर बऱ्याचशा गोष्टींची खरेदी करायची होती. त्याकरिता आम्ही मार्केटमध्ये गेलो होतो, म्हणजे गावात गेलो होतो. तर काय झालं, थोड्या वेळानंतर पावसाचं आगमन झालं आणि फार पाऊस यायला लागला. तर आम्ही साईबाबांचं हे मंदिर आहे मोठं गावामध्ये, तर त्या ठिकाणीच पंधरा वीस मिनटं थांबलो आणि त्यानंतरच म्हटलं परत निघूया, कारण पाऊस काही थांबत नव्हता. थोडा कमी झाला आणि निघालो. निघाल्यानंतर खूप जोरात आला आणि आम्ही पूर्ण भिजून गेलो होतो घरी जातपर्यंत. आणि घरी गेल्यानंतर अंगणात पाणी बघितलं तर बापरे, एवढं पाणी! तर पहिल्यांदाच एवढा पाऊस झाला, तर सर्वत्र पाणीच पाणी झालेलं होतं. त्याच्यानंतर दिवसभराची कामं केली. त्यानंतर अशा प्रकारे ड्रेस शिवायला सुरुवात केली. तर आपण ड्रेस पुढे बघणारच आहोत मी कशा प्रकारे तयार केलेला आहे. त्याच्यानंतर बघा मी अशा प्रकारे वेगवेगळ्या प्रकारची फुलं वगैरे आणली होती. तर आज आहे शुक्रवार, आज वैभवलक्ष्मी मातेचा उपवाससुद्धा आहे आणि आपले श्रीकृष्ण भगवान यांची जयंतीसुद्धा आहे. तर सकाळी सकाळी जे काही फुलं आणली होती मी विकत, काही गार्डनमधीलच, जास्त करून गार्डनमध्येच वेगवेगळ्या प्रकारची फुलं निघाली.
तर आज ठरवलं होतं की डेकोरेशनमध्ये फुलांचा वापर जास्त करायचा आहे. तर वेगवेगळ्या प्रकारची बुके बनवायची आहे. तर ती कशी बनवणार बरं? तर शतावरीच्या काही फांद्या तोडून आणल्या आणि अशा प्रकारे तुरे असलेली काही तुळस आहे, अशा बऱ्याचशा साहित्य या ठिकाणी ठेवलेलं आहे. तर बाप्पांसाठी दुर्वा, खाऊची पानं आणि फुलांचे प्रकार वेगवेगळे आहेतच. सकाळची देवांची देवपूजा झालेलीच होती. त्याच्यानंतर बाळकृष्ण भगवान यांचं पूजन करायचं होतं. मी ते कशा प्रकारे केलेलं आहे आपण ते सुद्धा बघणारच आहोत. तर बघा, आज झाडांना किती सुंदर सुंदर फुलं लागलेली होती. जणू काही फुलांचा सडाच पडलेला आहे अशा प्रकारची फुलं झाडांना लागलेली होती. आणि खरंच मलासुद्धा खूप भारी वाटलं. आता पावसाळा सुरू झालेला आहे आणि गुलाबाच्या झाडांना भरपूर कळ्यासुद्धा यायला लागलेल्या आहेत. चला आता बघूया मी बुके कसा बनवलेला आहे. तर बघा, हे छोट्या वाट्या ज्या आहेत त्या फायबरच्या आहेत. त्याच्यामध्ये मी अशा प्रकारे आपल्याला बुके करण्यासाठी जे मी त्यांना फोमसारखंच आहे ते, तर ते मी मार्केटमधून आणलं होतं. त्याचे असे पार्ट्स तयार केले छोटे छोटे आणि वाट्यांमध्ये ठेवले. वाट्यांमध्ये पाणी टाकलेलं आहे बरं का, पूर्ण भिजवून घेतलेलं आहे आणि पाणी टाकलं. त्याच्यानंतर मला हवं कुठे पानं फुलं अशा प्रकारे ते लावून घेतली. त्यानंतर काही उरली आहेत त्यांनासुद्धा सजवायला सुरुवात केली. त्याच्यामध्ये झेंडूच्या पाकळ्या टाकलेल्या आहेत आणि काही फुलं ठेवलेली आहेत. तर हे सर्व काही डेकोरेशन करण्यासाठीच मी तयारी सुरू केली. अगदी म्हणजे चार पाच तयार केले आणि काही तुम्ही बुके बघितलेच फुलांचे किती सुंदर होते ना. त्यानंतर आपल्या तिरंगाचं पूजन, तर बघा मी अशा प्रकारे या ठिकाणी डेकोरेशन केलं आणि तिरंग्याचं पूजनसुद्धा केलेलं आहे. तर आपल्याला ब आता कसं जाता येत नाही बऱ्याच जणांना झेंडावंदन करण्यासाठी, तर आपण घरच्या घरीसुद्धा अशा प्रकारे त्यांचं पूजन करू शकतो. तर बघा मी इथे दिवे लावलेले आहेत, काही धूप लावलेला आहे आणि आपल्या या फुलांनीच्या म्हणजे पाना फुलांनी अगदी डेकोरेशन खूप छान झालेलं आहे. तर सकाळची ही सुरुवात अशा प्रकारे मी केलेली आहे. त्यानंतर बाळकृष्ण भगवान यांच्या पूजनाची तयारी सुरू केली. त्याच्यामध्ये अशा विविध प्रकारांमध्ये मी वस्तू घेतलेल्या आहेत. तर सकाळीच त्यांचं स्नान आपल्याला करायचं होतं, तर ते पंचामृताने विविध वस्तूंचा वापर करून करायचं होतं, फुलांचा वर्षाव करायचा होता, असं बरंचसं काही. आणि सायंकाळच्या वेळेस अगदी साधी म्हणजे त्यांची आपल्याला अभिषेक करून स्नान करायचं असतं. तर बघू शकता अशा प्रकारे मी काही त्यांना वस्त्र घेतलेले आहेत, दागिने घेतलेले आहेत आणि चंदन चंदनाचं इथे मी सान घेतलेलं आहे आणि त्याच्यात चंदनाची काडी आहे. शंख खूप महत्त्वाचा असतो आणि त्यांना नैवेद्यासाठी ताट, पंचामृतामध्ये पाच वस्तूंचा समावेश केलेला आहे. तर बघू शकता त्यांना गळ्यात घालण्यासाठी मी मुग सुकामेव्याची माळसुद्धा तयार केलेली आहे.
तर गंगाजल म्हणा किंवा आपलं शुद्ध पाणी आणि सुकामेवा, तुळशीपत्र मात्र खूप आवश्यक होतं. तर प्रत्येक वस्तूंमध्ये तुळशीपत्रसुद्धा टाकलेलं आहे अशा प्रकारे. त्याच्यानंतर हळद घेतलेली आहे, तुळशीची पावडर घेतलेली आहे आणि हे लाल कलरचे दाणे आहेत ते डाळिंबाचे दाणे घेतलेले आहेत. तर आपण ज्यूस करून त्यांच्या अंगावरून स्नान करायचं आहे. खडीसाखर आहे, सावली साधी साखर आहे आणि फळांचा समावेश आहे, धूप पात्र आहे. असं सर्व काही या ठिकाणी तयारी करून घेतली. म्हणजे अगदी पूजा करताना कुठल्याही प्रकारची वस्तू आपल्याला मिळणार नाही असं होणार नाही, म्हणून सुरुवातीलाच आपण अशा प्रकारे तयारी करून घ्यायची आणि नंतर पूजेला सुरुवात करायची. सुरुवातीला आपल्याला गणपतीचं नामस्मरण करून आपल्याला विष्णू भगवानांची अशा प्रकारे आरतीने ओवाळून घ्यायचं, धूप ओवाळायचा होता आणि त्यांना फुलं अर्पण करून त्याच्यानंतर आपल्याला अभिषेक करायचा होता. तर बघा मी हे गंगेचं पाणी घेतलेलं आहे, अशा प्रकारे अभिषेक करायला सुरुवात केलेली आहे. त्यांचा जन्मदिवस आज होणार आहे. रात्री आपण साधारणतः पावणे बारापर्यंत करतो. तर बघा अशा प्रकारे मी सुरुवात केली आणि पंचामृताने सुरुवातीला त्यांना स्नान घालायचं आहे, त्यांचा अभिषेक करायचा आहे. त्यामध्ये आपण कच्चं दूध घेत असतो, दही घेत असतो, साखर घेत असतो, मध घेत असतो आणि तूपसुद्धा घेत असतो. आणि बघा आपण हे पंचामृत ज्यावेळेस टाकतो तर थोडी मूर्ती अशी चिकट होते, तर त्याकरिता आपल्याला कोमट पाणीसुद्धा घ्यायचं असतं. तर बघा अशा प्रकारे ही सुरुवात केलेली आहे पंचामृताने वगैरे आणि परत शुद्ध पाण्याने. सर्वात प्रिय असलेली वस्तू म्हणजे विष्णू भगवान यांना तुळस. तर आपल्याकडे तुळशीची भरपूर पानं निघतात, तर ते पाण्यात टाकून त्यांचं पाण्याने स्नान करायचं किंवा आपल्याकडे सुकलेली तुळस असते त्याच्या फांद्या आपण बारीक पूड करून घ्यायची आणि त्याच्याने स्नान करायचं असतं. आणखी एक महत्त्वाचं म्हणजे शंख खूप महत्त्वाचा आहे बरं का पूजेमध्ये. शंखाने त्यांना अभिषेक करणंसुद्धा अत्यंत महत्त्वाचं आहे आणि ह्या गोष्टी जर केल्या तर खूपच भारी. तर अशा प्रकारे मी त्यांची पूजेला सुरुवात केलेली आहे. माझ्याकडे घरातलीच हळद होती तयार केली, ती हळदसुद्धा मी त्यांना लावणार आहे. तर बघा सुरुवातीला मी अशा प्रकारे मनुक्याची माळ घातलेली आहे. कुठल्याही आपण पंचमेवापैकी अशा प्रकारे माळ घालायची होती, तर ती माळ घालून झालेली आहे. त्यांना परत अभिषेक केलेला आहे. त्यानंतर कुठलाही ज्यूस घेऊन त्या ज्यूसद्वारे सुद्धा अभिषेक करायचा होता आणि आपण सहस्त्रधारा म्हणतो, तर अशा प्रकारे फ्लावरमधून पाणी सोडायचं, तर सहस्त्रधारा स्नान करायचं असतं. तर बघा वेगवेगळ्या प्रकारची फुलं, सुगंधित फुलांनी त्यांच्या अंगावर सहस्त्रधारा सोडायच्या होत्या, तर हे सुद्धा करून झालेलं आहे. त्याच्यानंतर फळांचं सुद्धा तसंच होतं, तर कुठल्याही प्रकारची फळं घेऊन आपण त्यांच्या अंगावर अशा प्रकारे सहस्त्रधारा टाकायच्या होत्या. आणि ते झाल्यानंतर आता बघा परत मी त्यांना हळदीचं लेपन केलेलं आहे, हळद लावलेली आहे. तर बघा अशा प्रकारे संपूर्ण आपण अंगाला चंदन, हळद, सुगंधित उटणं लावून त्यांची त्यांचं स्नान करायचं होतं. तर अशा प्रकारे खूप छान, मलासुद्धा खूप भारी वाटलं बरं काही सर्व काही करत असताना.
अगदी मनाला प्रसन्न करणारी ही पूजा झाली होती. कारण मी इतकं एक दीड तास लागला मला सर्व काही हे करताना. त्याच्यानंतर फुलांचा वर्षाव करणंसुद्धा महत्त्वाचं होतं. तर याच्यामध्ये तुम्ही लिंबू आणि चंदनाचं लेपन लावून त्यांची आंघोळसुद्धा करू शकता. तर अशा प्रकारे धूप दीप लावून त्यांना अत्तर लावलेलं आहे, धूप दाखवलेला आहे. तर अगदी सागर संगीत पूजा इथे मी केलेली आहे आणि खरंच मनापासून सर्व गोष्टी केल्या, त्याच्यामुळे सुद्धा मला खूप भारी वाटलं. आणि आसन दिलं त्यांना ठेवण्यासाठी आणि अशा प्रकारे त्यांना मी इथे या ठिकाणी विराजमान केलेलं आहे आणि त्यांची इथे पूजा केलेली आहे. त्यांना गंध चंदन सर्व काही लावून त्यांना धूप दीप ओवाळलेला आहे आणि काही फुलं अर्पण केलेली आहे अशा प्रकारे.
కోనేటి రాయడువాడు.
त्याच्या काही वेळानंतर अशा प्रकारे बाळकृष्ण भगवानांना डोळे त्यांचे झाकलेले आहेत आणि टोपलीमध्ये त्यांना ठेवलेलं आहे जसं बाळस्वरूप, आणि त्यांना पूर्ण फुलांनी अशा प्रकारे झाकून दिलं. आणि त्याच्यामध्ये मी परत एक काकडीसुद्धा ठेवणार आहे आणि एक रुपयाचं नाणं, तर आपण म्हणतो नाल छेदन म्हणतो, तर ही क्रियासुद्धा करायची होती. ज्याप्रमाणे एखादी बाई बाळंतीण होते आणि तिच्या बाळाला कसं नाळा म्हणजे कापून वेगळं केलं जातं, तर तशीच ही पद्धत असते. त्यांचा जन्म करायचा आहे म्हणून या सर्व काही गोष्टी केलेल्या आहेत. आणि वरतून अशा प्रकारे मी आसन टाकून दिलेलं आहे. संध्याकाळची वेळ होती आणि आता आज उपवास तर सोडायचा नव्हता, तर भगर केलेली होती, चटणी केली होती, साबुदाणा आणि रताळूचा शिरा अशी आमच्या म्हणजे हा मेनू होता. सायंकाळी जेवण नव्हतं करायचं, उपवासच करायचा होता. तर बघा अशा प्रकारे झालं. त्याच्यानंतर सायंकाळी वैभवलक्ष्मी मातेची पूजा करायची होती, तर पूजा बघू शकता. आज सकाळपासून जशी सुरुवात झाली पूजेला तर सायंकाळपर्यंत पूजा काही संपत नव्हत्या, कारण प्रत्येक पूजेला खूप महत्त्व देत असतो आपण आणि मी तर करतेच सर्व काही गोष्टी आणि मला साधं काही आवडत नाही, त्याच्यामुळे मी अशा प्रकारे डेकोरेशन म्हणा काही नाही वेगळ्या गोष्टी करत असते. आणि आज तर जन्मदिवस वाटला पाहिजे, आपल्या घरातील वातावरण अगदी मनाला प्रसन्न करणारं वाटावं म्हणून मी अशा प्रकारे सर्व काही गोष्टी के केलेल्या आहेत. त्याच्यामध्ये जरबेराची फुलंसुद्धा नवीन आणलेली आहेत, तर अगदी सुंदर कलर आहे. आणखी दुसऱ्या ठिकाणी ठेवलेली आहेत हॉलमध्ये, त्यांचा कलरसुद्धा खूप सुंदर आहे. तर सायंकाळची अशा प्रकारे पूजा झाली. त्याच्यानंतर मी हॉलमध्ये परत मांडणी करून ठेवणार आहे. त्याआधी बघू शकता अशा प्रकारे नैवेद्य दिला मी इथे, कारण आज तर म्हटलं आप मी तर फराळाचं सगळं काही बनवलेलं होतं, तर तेच मी प्रसाद म्हणून या ठिकाणी ठेवलेलं आहे. आणि दुसरी तयारी करायची म्हणजे आता रात्रीची, त्यामध्ये प्रसाद बनवायचा होता ते म्हणजे धणे पंजिरीचा.
तर बघा अशा प्रकारे मी पावडर घेतलेली आहे धाण्याची, तुपामध्ये छान भाजून घेतली आणि सुकामेवा घेतलेला आहे. फक्त थोडी खडीसाखर बारीक करून टाकलेली आहे. झाला माझा हा प्रसाद तयार. रात्रीची ही पूजा करायची होती आणि मी अशा प्रकारे टी व्हीवर त्यांची गाणे भजन वगैरे लावून दिलं आणि त्याच्यानंतरच म्हटलं चला आपण आता सुरुवात करूया, कारण आपल्या घरातील वातावरणसुद्धा अगदी तसंच पाहिजे, तेव्हा आपलं पूजेमध्ये मन रमतं. तर अशा प्रकारे या ठिकाणी सुरुवात केलेली आहे आणि हॉलमध्ये बघू शकता थोडंफार या ठिकाणी सुद्धा काही फुलं ठेवलेली आहेत. तर बघा मी तुम्हाला बोलली होती बुकेमध्ये जरबेराची फुलं खूप सुंदर वाटतात. तर अशा प्रकारे दोन कलर आणलेले आहे आणि त्याच्यामध्ये जिप्सीसुद्धा आणलेली होती, तर ते सुद्धा ठेवलेली आहेत आणि शेवंतीची फुलं तर फार दिवसांची आहे. तर अशा प्रकारे पूर्वतयारी करून ठेवली आणि बरोबर टायमावर पूजा करायची होती. तर मी आता चला म्हटलं आपण पूजेला सुरुवात करूया. तर बऱ्याच वर्षानंतर मी आज पहिल्यांदा हॉलमध्ये पूजेला सुरुवात केली. तर ज्यावेळेस माझं यूट्यूब चॅनल नव्हतं तर मी हॉलमध्येच बऱ्याचशा पूजा करायची. पण आता काय होतं, म चॅनलमध्ये व्हिडिओज बनवणं किंवा अपलोड करणं याच्यात खूप वेळ जातो. तर बऱ्याचशा गोष्टी आता कमी केलेल्या आहेत, नाहीतर मला हॉलमध्ये खूप छान वाटायचं कुठल्याही पूजेची आपण डेकोरेशन म्हणा सजावट म्हणा केली तर. तर चला आता बघा बाळकृष्ण यांचा जन्म करायचा आहे तर नालछेदन म्हणतो. तर अशा प्रकारे बरेचसे जण काकडीमध्ये बाळकृष्ण भगवानांना ठेवतात, पण मी तसं न करता टोपलीत ठेवलं आणि त्यांची नाल अशी कट केली आणि आता त्यांना अभिषेक करण्यासाठी पात्रामध्ये घेतलेला आहे. तर अगदी साध्या पा शुद्ध पाण्यानेच केली बरं का, कारण आपण बाळ म्हणतो, बाळ म्हटल्यानंतर यांना जास्त काही आपल्याला करता येत नाही आणि जन्म म्हटलं तर ते अगदी लहान बाळ असतं, म्हणून अगदी छान असं अशा प्रकारे शुद्ध पाण्याने त्यांना स्नान घातलेलं आहे. त्याच्यानंतर काही फुलांच्या पाकळ्या टाकून त्यांचा त्यांच्यावर वर्षाव केलेला आहे. अगदी म्हणजे फुलांच्या पाकळ्या न कोमल असतात आणि त्यांना काही त्रास होऊ नये म्हणून. आणि त्याच्यानंतर त्यांना छान असं अशा प्रकारे पुसून घेतलं आणि वस्त्रसुद्धा घातलेले आहेत. तर खरं मला यांना नवीन आणखी एक वस्त्र शिवायचे होते, पण काही जमलं नाही. तर हे मागच्या वर्षीचा ड्रेस आहे तोच त्यांना मी घातलेला आहे. तर अशा प्रकारे त्यांची तयारी केलेली आहे. मागच्या वर्षी मी खूप खरेदी केली होती, त्यांना दागिने खरेदी केले होते त्यांच्यासाठी, तर टोप वगैरे अशा बऱ्याचशा काही गोष्टी. आता त्याची काही आवश्यकता नाही कारण माझ्याकडे भरपूर झालेलं आहे. तर म्हणूनच म्हटलं चला आपण त्यांना अशा प्रकारे पाळण्यामध्ये ठेवूया. तर बघा त्यांना पाळण्यात ठेवून झालेलं आहे आणि अगदी इथे छोटीशी पूजा केलेली आहे. तर नैवेद्यामध्ये काही वस्तूंचा इथे समावेश केलेला आहे. तर बघा बाप्पांचं पूजन सुरुवातीला केलं आणि त्याच्यानंतर अशा प्रकारे प्रत्येक जी वस्तू आहे त्या वस्तूंचं पूजन करणं महत्त्वाचं असतं.
की असं नाही की आपण ज्या वस्तू देवी देवतांची म्हणजे पूजा असते त्यांनाच फक्त करायचं, आपण बाकीचं नाही तर नाही, सगळ्या गोष्टींना आपण मान द्यायचा असतो. म्हणून अशा प्रकारे हळदी कुंकू अक्षदा फुलं अर्पण करून ही छोटीशी ते पूजेची मांडणी तयार केलेली आहे. तर अकरा वाजून एकावन्न मिनटं झालेले होते आणि अशा प्रकारे मी त्यांची सागर संगीत पूजा इथे केलेली आहे. त्यानंतर त्यांना झुलासुद्धा झुलवायचा होता, कारण बघा आपण म्हणतो एका दिवसासाठी का असेना आपल्याला त्यांची आई व्हायचं असतं आणि त्यांचा जन्मदिवस आहे आणि आपण तो अगदी छान प्रकारे साजरा करायचा होता. तर बघा बाळकृष्ण भगवान किती सुंदर दिसत आहे या रूपामध्ये सुद्धा. तर त्यांची मी मांडणीसुद्धा खूप छान केली आणि अशा प्रकारे झुला दिलेला आहे. पाच मिनटं का असेना आपल्याला अंगाई गीत गाऊन त्यांची अशा प्रकारे म्हणजे पूजा करायची होती, झुला झुलवायचा होता. तर अगदी पाच मिनटासाठी का असेना आपण त्यांची आई व्हायचं होतं आणि पाच मिनटासाठी का असेना आपण आपल्या मनामध्ये असं फिलिंग आणायचं होतं की मीच आई आहे बा. तर अशा प्रकारे अंगाई गीत म्हणून इथे झुला दिलेला आहे. त्याच्यानंतर आरती करायची होती. ओम जय जगदीश हरे, स्वामी जय जगदीश हरे, भक्त जनों के संकट दास जनों के संकट क्षण में दूर करे, ओम जय जगदीश हरे. तर अशा प्रकारे आम्ही बाळकृष्ण भगवान यांचा जन्म केलेला आहे. तर बघा या ठिकाणी मी बदकसुद्धा ठेवलं होतं आणि बदकाची पिल्लंसुद्धा ठेवलेली होती. तर बघा तुम्हाला कशी वाटली माझी ही पूजा कमेंटमध्ये नक्की सांगा. तर बघा या ठिकाणी काही मिठाया ठेवलेल्या आहेत. आपण म्हणतो ना छप्पन भोग, तर मी छप्पन भोग नाही पण त्यांना ज्या प्रिय असणाऱ्या वस्तू आहेत त्यांचा समावेश या ठिकाणी केलेला आहे. धने पंजेरी ठेवलेली आहे, सुकामेवा ठेवलेला आहे आणि त्यांना आवडतं ते म्हणजे माखण, ते माखण ठेवलेलं आहे. म्हणतात ना माखण मिश्री, तर मी खडी साखर ठेवलेली आहे, काही फळं ठेवले आणि बघा काही मिठाया ठेवल्या, बासरी ठेवलेली आहे. त्यांना आवडणाऱ्या वस्तू म्हणजे गायवासराची मूर्ती आणि काही मोरपिसारे. तर डेकोरेशनमध्ये मी मोरपिसारेसुद्धा भरपूर ठेवलेले आहेत. तर अशा प्रकारे छोटीशी ही पूजा पूजेची मांडणी इथे केलेली आहे. अगदी म्हणजे काही पंधरा एक मिनटातच मी सर्व काही हे इथे केलेलं आहे. पूर्वी मी बऱ्याचदा डेकोरेशन करायची हॉलमध्ये वगैरे, पण सध्या आता वेळ मिळत नव्हता. तर आज विचार आला मनामध्ये की आता वैभवलक्ष्मीचे उपवाससुद्धा पूजेची मांडणी करायची आहे आणि आपल्याला ही पूजासुद्धा मांडायची आहे. तर म्हटलं आपण सेपरेट का असेल अशा प्रकारे हॉलमध्येच त्यांची म्हणजे डेकोरेशन वगैरे करूया आणि पूजासुद्धा करूया. तर खरंच खूप भारी वाटलं हे सर्व काही करत असताना. तर आपले बाळगोपाळ बघा पाळण्यामध्ये छान बसलेले आहे, विराजमान झालेले आहे.
आणि आजचा हा त्यांचा दिवस होता म्हणून आपण खूप छान सगळ्यांनी साजराच केला असेल. तर मी अशा प्रकारे केलेलं आहे. हे पहाटेचं थोडंसं इथे मी शूटिंग केलेली आहे, कारण सायंकाळच्या वेळेस मी इथे डेकोरेशन केलं आणि रात्रीची पूजा होती, तर एवढं काही दिसत नव्हतं. म्हटलं चला आपण थोडंफार इथे सकाळीच करूया. त्याच्यानंतर जी भांडी मी पूजेकरता वापरलेली होती म्हणजे डेकोरेशनसाठी, संपूर्ण अशा प्रकारे स्वच्छ धुवून घेतली आणि कोरड्या कपड्याने पुसून परत ठेवून दिली. आणि आज आहे गोपाळकाला, तर बाळकृष्ण भगवानांची आजसुद्धा खूप छान सागर संगीत पूजा केली आणि त्यांना प्रसादासाठी मी शिरा बनवलेला आहे. तर शिऱ्याचा नैवेद्य अगदी म्हणजे तुळशीची पानं जी आहेत मी भरपूर तोडून ठेवली होती आणि प्रत्येक पान अशा प्रकारे गोलगोल छान ताटामध्ये ठेवलेलं आहे आणि त्याच्यावरच ठेवला नैवेद्य. आणि बघा तुम्ही बघू शकता आजसुद्धा मी या ठिकाणी बासरी, त्यांना जे म्हणजे पूजेमध्ये हव्या असतात वस्तू त्या सर्व काही या ठिकाणी ठेवलेले आहेत. आणि तुम्ही प्रसादाचं ताट बघू शकता, अगदी सुंदर तयार झालेलं आहे. तर तुम्हाला आजची ही पूजा माझी कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा. आता पुढे बघू आपण मी जी वस्तू खरेदी केलेली आहे. तर दिवाळी येणार आहे म्हटलं आपल्याला बरेचसे दिवे लावावे लागतात आणि ते दिवे खूप खराब होतात. आपण ज्यावेळेस कलरिंग वगैरे करतो तर ते बघू वाटत नाही, म्हणून त्याच्याकरता मी काहीतरी मागवलेलं आहे. तर ते अशा प्रकारे पितळेचं आहे. याच्या आधी मी शॉपमधून एक विकत घेतलं होतं, तर ते मला पंचवीस रुपयाला एक पडलं होतं. तर आता हे मीशोवरून मी एक डझन मागवलेले आहेत. तर अगदी छान आहे, म्हणजे त्याच्यापेक्षाही मला मोठं वाटलं आणि मजबूत छान होतं. तर बघा अशा प्रकारचे ते दिवे लावण्यासाठी आपण स्टँडच म्हणूया. तर आपला दिवा आहे, दिव्याच्या मध्ये सेंटरला आपण ठेवायचा, त्याच्यामध्ये वात ओवायचं आणि वात अशी सरळच राहते. बघा आता हे दिवे लावल्यामुळे किती काळे होतात, तर तसं न होता अगदी छान राहतील. सध्या मी अशाच मागवलेल्या आहेत. आता परत बघू, मी मला जर वाटलं तर आणखी मागवणार आहे. तर अशा प्रकारची आपण ऑनलाईनसुद्धा खरेदी करू शकतो. तर तुम्हाला आजचा माझा हा ब्लॉग कसा वाटलेला आहे कमेंटमध्ये नक्की सांगा. तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ थोडा जरी युजफुल वाटला असेल तर लाईक शेअर करा. आपण परत पुन्हा भेटू अशा छान छान युजफुल माहितींसोबत पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत काळजी घ्या आणि आनंदात राहा आणि कमेंटमध्ये लिहायला विसरू नका. ओम नमो भगवते वासुदेवाय.